नमस्कार, Dipali's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मुगाच्या वड्या कशा बनवायच्या आणि त्यासुद्धा पाट्याचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने सालीच्या कशा काढायची, सालसुद्धा कशी काढायची मुगाची डाळची ते आपण बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथे 5 वाजता डाळ भिजू घातली होती आणि हिला 3 ते 4 तास छान भिजून दिली. आता हे बघा, ही भिजली आहे. आता मी ही सगळे एका कोपरमध्ये काढून कशी काढायची त्याची साल सांगते. हे बघा, ही हाताने अशी घासत घासत रगडायची आहे, यामुळे साल एकदम पटकन निघून जाते. आता ही साल कशी काढायची आहे तर बघा, इथे मी एक पातेल्यात पाणी घेतले आणि घासत घासत यात पाण्यामध्येही टाकले आणि पाणी असे हलवत हलवत सगळी साल वर पाण्याच्या साहाय्याने निघून जाते. असेच याच डबल पाण्याचा वापर करून 2-3 वेळा अशीच घासून साल वर वर काढून घ्यायची. या पद्धतीने सोपी जाते. हे बघा, आता मी तुम्हाला अजून पुन्हा दाखवते. असे हलवत हलवत तरंगत पाण्याच्या साहाय्याने पूर्ण साल अशी निघून जाते. या पद्धतीने जर तुम्ही केले तर अगदी सोपी जाईल. आता हे बघा, एका चाळणीमध्ये निथळत ठेवून दिली, ही सगळी साल निघालेली आहे. त्यानंतर फॅनच्या हवेखाली थोडेसे वाळवत जी सुकत सुकत मी मिक्सरमधून बारीक काढून घेतली. पाट्याचा वापर न करता मिक्सरमधून सुद्धा छान डाळ आपल्याला करता येते. ही या पद्धतीने थोडी जाडसर अशी काढून घेतली. त्यानंतर इथे मी एक एक काढत होती आणि साईडला इथे आई वड्या टाकून सुद्धा झाल्या. इकडे मी काढून देत होती आणि आईने सुद्धा वड्या टाकल्या आहे. मी तुम्हाला सांगते, या पद्धतीने असे बारीक बारीक वड्या उन्हामध्ये टाकून घेतल्या. अशा प्रकारे सगळ्या वड्या टाकून झाल्या आहे. ह्या आता मी त्याला 2 दिवसाची ऊन दाखवून या कडक वाळलेल्या आहे. या बघा, या पद्धतीने इथे मूगवड्या तयार आहे.